भेंडवळच्या भविष्यवाणीचं भाकीत जाहीर. नेमकी काय सांगितलेलं आहे? सबंध महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना आतुरता असणारं भेंडवळ भविष्यवाणी, भेंडवळ भाकीत, भेंडवळ घटमांडणी दोन हजार चोवीस ही जाहीर झालेली आहे. मग नेमकी हे वर्ष शेतकऱ्यांसाठी आहे तरी कसं? कोणत्या पिकाला तेजी मंदी राहणार आहे? पाऊस, अवकाळी पाऊस, नुकसान, गारपीट कशा पद्धतीने असणार आहे? त्याचबरोबर राजा कायम राहणार आहे की नाही? आणि ह्या भेंडवळ घट मांडणीचं जवळपास साडेतीनशे वर्षापासून भाकीत केलं जातं, मग हे आहे तरी कसं? तर सरळ सोप्या भाषेत मी तुम्हाला तीन टप्प्यात ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. टोटल अठरा प्रकारची पिकं, कापूस, सोयाबीन, गहू, बाजरी, कांदा आणि अजूनही अठरा पिकं याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. पावसाचं वर्णन देखील केलेलं आहे आणि राजकीय काही घडामोडी सांगितलेल्या आहेत. मग हे भेंडवळ भविष्यवाणी दोन हजार चोवीस जाहीर तर झाले, पण आहे तरी कसं? या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhore आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा आणि कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कदाचित तुमचाही यावर्षी शंभर टक्के फायदा होऊ शकतो. तर आता आपण सुरुवात करूया अवकाळी पाऊस आणि पावसाची परिस्थिती आहे तरी कशी. तर चार मुख्य महिन्यांचा यामध्ये उल्लेख केलेला आहे. पहिला महिना म्हणजे जून महिना. तर ह्या जून महिन्यामध्ये आपल्याला पाऊस येतात हा कमी तुरळक सांगितलेला आहे. जून महिन्यामध्ये आपल्याला साधारण असा पाऊस सांगितलेला आहे. तर ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला चांगला आणि जास्तही पाऊस सांगितलेला आहे. मात्र आता येतो तो सप्टेंबर चौथा महिना. तर ह्या महिन्यामध्ये आपल्याला जास्त आणि अवकाळी पाऊस अशा पद्धतीने हे भेंडवळमधील भाकीत पावसाचं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या भेंडवळच्या भाकितामध्ये, भविष्यवाणीमध्ये, घटमांडणीमध्ये पुढचं जे महत्त्वाचं वर्णन केलं गेलेलं आहे तर ते म्हणजे टोटल अठरा पिकांचं वर्णन केलेलं आहे. मग आता लक्षात घ्या, ह्या चार महिन्यांनुसार आपली पुढची पिकं कशा पद्धतीने राहतील. तर पहिलं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे कापूस पीक. ओ शेतकरी मित्रांनो, ह्या कापूस पिकाबद्दल असं असं वर्णन केलेलं आहे तर ते म्हणजे साधारण असं आणि सर्वसाधारण असं कापूस पीक ह्या वर्षी राहणार आहे. दुसरं पीक येतं तर ते म्हणजे ज्वारी पीक. ज्वारी पीक देखील साधारण सांगितलेलं आहे. तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे साधारण पीक तर ते तूर पीक सांगितलेलं आहे. चौथं मूग पीक सांगितलंय, ते चांगलं सांगितलेलं आहे. उडीद पीक येतं तर ते सर्वसाधारण. तीळ पीक येतं तर हे चांगलं. त्याच्यानंतर बाजरी पीक हे साधारण सांगितलेलं आहे. तांदूळ पीक भावात तेजी सांगितलेले आहे आणि चांगलं देखील सांगितलेलं आहे. पण जे जवस पीक आहे ना तर हे साधारण, पण याची नासाडी सांगितलेली आहे. त्याच्यानंतर वाटाणा पीक जे शेतकरी घेतात तर यांच्यासाठी साधारण असं हे पीक असणार आहे.
गहू पीक सांगायचं झालं तर गव्हा पिकाच्या बाजारभावात तेजी असणार आहे आणि चांगलंही पीक असणार आहे. मात्र हरभरा जे मुख्य पीक राहतं सोयाबीन किंवा कापूस काढल्यानंतर, तर हे पीक साधारण पण भाव याला कमी सांगितलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही जी काही तुम्हाला मुख्य पिकं सांगितलेली आहे मी, तर ह्या पिकांच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यामध्ये कांदा पीक केलं जातं, सोयाबीन पीक केलं जातं, तर ह्या पिकांना देखील कशा पद्धतीने नियोजन राहील, तर साधारण असं हे पीक राहणार आहे. कारण आपण चार महिन्यांचा अभ्यास केला असता यामध्ये पाऊस कमी जास्त साधारण गारपीट नुकसान असं देखील वर्तवण्यात आलेलं आहे. त्यामुळं ही दोन्ही पिकं जी शेतकरी बांधव घेतली जातात यांचाही देखील यावेळेस साधारणपणे पण फायदा राहणारी अशी ही पिकं ठरणार आहे. आता भेंडवळच्या भविष्यवाणीमध्ये भाकितामध्ये घटमांडणीमध्ये तिसरं महत्त्वाचं जे भाकीत केलं जातं तर ते म्हणजे राजकीय भाकीत. तर राजा हा कायम राहणार आहे, पण ह्या भेंडवळ भाकितामध्ये सध्याच्या वातावरणामध्ये राजकीय पोस्ट किंवा राजकीय जी माहिती आहे तर ही सांगितली गेलेली नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, साडेतीनशे वर्षाची चालत आलेली परंपरा अक्षय तृतीयाच्या दिवशी सांगितलं जाणारं हे भेंडवळचं भाकीत पहाटे सहाच्या दरम्यान सांगितलेलं आहे, वर्तवलेलं आहे. यामुळे निश्चित स्वरूपात शेतकरी बांधवांचा हा फायदा होणार आहे, कारण ह्या अनुषंगानेच जुनी परंपरा जी चालत आलेली आहे त्याच्यानुसारच अजूनही आपले शेतकरी बांधव असंच नियोजन करत असतात. त्यामुळं तुम्हाला ही माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या मनात अजून कोणत्या शंका असतील ह्या देखील मला कमेंट्स करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.